हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगडे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. सो चला आज ना तुमच्यासोबत मस्त असे पोटॅटो रोलची रेसिपी शेअर करते. आज सकाळी सकाळीच, म्हणजे आज तर तशी मुलांना शाळेला सुट्टी आहे, पण आरोहीला क्रिकेटच्या प्रॅक्टिससाठी शाळेत जायचंच आहे आणि तिची बस सात वाजता येणार आहे. तिला बोलले की टिफिनवर भाजी पोळी देते, त्यासाठीच मी खरं तर आलू उकडायला ठेवलेले होते. म्हटलं आलूची भाजी आणि पोळी देते किंवा आलूचे पराठे देते, तर बोलली नाही मला असं काहीच न्यायचं नाही आहे, कारण ती फक्त दोन तासासाठी शाळेत जाणार होती. तर बोलली मला काहीतरी चटपटीतच दे, मुली छान छान काही काही आणतात आणि तू नुसती भाजी पोळी देत राहते. तर म्हटलं ठीक आहे, आज तुलाही खुश करून देते. आणि तिच्यासाठी मग इथे मी आता पोटॅटो रोल बनवत आहे. त्यासाठी ना मी मध्यम आकाराचे इथे चार पोटॅटो घेतलेले आहेत, उकडून घेतले, साल काढली, त्यानंतर त्यात चाट मसाला, तिखट, हळद, थोडासा गोडा मसालाही घातला आणि दोन चम्मच त्यात कॉर्नफ्लोर कॉर्नफ्लोअर टाकत आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदूळाचं पीठ किंवा मग पोहे साधे भिजवून घ्यायचे आणि ते यामध्ये कुस्करले तरीही मस्त पोटॅटो रोल बनतात. आणि तिनं नेहमी तिचं चालू असतं की मुली छान छान आणतात पण तू देत नाही. यामागचं कारण सांगते, मुली तिथल्या ती स्कूलच्या आजूबाजूलाच किंवा अकोल्यामध्येच राहतात जास्तीत जास्त तिच्या फ्रेंड्स, आणि त्यामुळे कसं त्यांच्या मम्मी त्यांना काहीही म्हणजे नाश्त्याचंही देऊ शकतात. आरोही म्हणते मी पण तर दोनच तासासाठी जाते, पण ती हे विसरते तिचा जायचा एक तास आणि रिटर्न यायचा एक तास, म्हणजे चार ते साडेचार तास आरामात होतात. आणि चार ते साडेचार तासासाठी मी फक्त तिला नाश्ता कसा देऊ शकते सांगा बरं तुम्हीच. खरंच तिला खूप समजावून सांगते, पण तिची आज खूपच चिडचिड चालू होती. तर म्हटलं ठीक आहे, आज ना हिलाही चांगला अनुभव देऊ म्हणजे तिला कळेल, म्हणून आज मी तिला फक्त पोटॅटो रोल बनवून दे बनवून दिले. तिने घरीही पोटॅटो रोलच खाल्लेत आणि शाळेतसुद्धा टिफिनमध्ये फक्त पोटॅटो रोल दिले होते आणि एक दोन तीन बिस्किट दिले होते. आणि झालं तसंच, शाळेतनं आल्यावर तिला इतकी भयंकर भूक लागली होती का तिची अगदी खूपच जास्त चिडचिड होती. आणि तिने स्वतःच मान्य केलं की आता यानंतर ना मी असं काही खायला तर नेईलच, पण सोबत एक पोळी तरी नेईलच. आणि हेच तिला मला आज अनुभव द्यायचंच होतं, त्यामुळे आज खरं तर मी तिची ती इच्छा पूर्ण केली. आणि बघा आता फक्त सात वाजत आहेत आणि आम्ही इथे आलेलो आहोत, बसची वाट पाहत होतो आणि बस येईपर्यंत ही आरूची बडबड बडबड सुरूच झाली. आणि इथे ती मला क्रिकेट खेळायला शिकवत होती सतत, असं मम्मा तसं मम्मा चालूच होतं तिचं.
सो असू देत, आरू गेली आता स्कूलला. आणि बघा म्हणजे आमच्या घरापासून थोडंसं वॉकिंग डिस्टन्सवर बस उभी राहते. ही जी सकाळची असते ती, तशी डेलीची बस तर आमच्या बिल्डिंग खालीच येते. आणि तिथनं छान अशी चालत आली मी. आणि ना मी नेहमी विचार करते, जेव्हा किचनमध्ये असतं तिथनं बायका मॉर्निंग वॉक करताना दिसतात, मी ते घरातली कामं सोडून यांना सकाळी सकाळी कसं फिरायला जावं असं वाटतं. पण आज मी अनुभवलं, खूप दिवसानंतर अनुभवलं, इतकं फ्रेश, इतकं एनर्जेटिक वाटत होतं आणि म्हणजे इतका सुंदर दिसत होतं, सर्व हिरवळ दिसत होती, त्यामुळे ना असं अगदी प्रसन्न होत होतं आतून मन. पण तरी मी पटपट पटपट चालत आली, कारण मला माहीत होतं घरी माझे कामं वाट पाहत होते आणि माझा पिहू पण पोटॅटो रोलच्या वाट पाहत होता. त्यामुळे म्हटलं नको आता जास्त फिरायला नको, सरळ घरी आले आणि ब फक्त हँडवॉश केलेत आणि लगेच पिहूला पण पोटॅटो रोल बनवून दिले. आणि बघा ना, पिहूची स्कूल असते ना, पिहू आठशिवाय उठत नाही, म्हणजे त्याला उठवावं लागतं, बाळा उठ स्कूल आहे. पण त्याला सुट्टी असली ना तर सात म्हणजे सातच्या आधीसुद्धा तो उठून जातो. आणि आजही तसंच झालं. आरूला सोडून द्या, म्हणजे आरूची तयारी चालूच होती तर तो उठूनही बसलेला होता आणि त्याला ब्रश दिला मी आणि मी आरोहीला सोडायला गेली आणि मग आली की लगेच त्याचंही चालू झालं. मग त्यालाही छान असे पोटॅटो रोल बनवून दिले. पिहूला पोटॅटोची कोणतीही डिश असू देत खूप आवडते आणि असं छान चटपटीत काही बनवून दिलं की मग तर त्याची खूपच मजा असते. सरळ बसली ये, ये रे बाळा.
Mamma, thank you.
Welcome. कसे आहेत? कसे बनले
French fries.
French fries?
तिखट आहे का हे?
नाही, खाऊन बघ. पियुष कश कसे बनले सांग तर. असं काय आहे, एका मुलाला बोलता नाही येत? नाही आवडले का? आवडले नाही का? नाही का? दे, चल दे. नाही आवडले ना, चल लेके जा रही मैं.
हो म्हणतो का नाही म्हणतो?
आणि तुम्हालाही वाटत असेल ना की नेहमी नेहमी मुलांना बरंच ऑइली देत राहते, पण आमच्याकडे काय आहे, आरोही, आरोहीचे पप्पा आणि पिहू यांना प्रचंड बाहेरचं खायला आवडतं. अगदी समोसे असू द्यात का इतर कोणताही पदार्थ असू द्यात, त्यांना बाहेरचं खायला भयंकर आवडतं. आणि त्यामुळे ना त्यांचं ते कंट्रोल करण्यासाठी ना मी घरीच असं काही बनवत असते. कारण कसं घरचं ऑइली जरी असलं ना तरी हेल्दी राहतं. आपण म्हणजे प्रॉपर व्यवस्थित करतो, हायजीन सांभाळतो. पण बाहेर कसं ते व्यवस्थित हाताळल्या जात नाही किंवा तेच ते तेल वापरलं जाते, कोणत्या दर्जाचं वापरलं जातं तेही आपल्याला ठाऊक नसतो आणि हायजीनचा तर पत्ताच नसतो. त्यामुळे ना असं वाटते थोडीशी मेहनत झाली तर चालेल, पण मुलांना म्हणजे घरचंच जास्तीत जास्त असं टेस्टी बनवून दिलं पाहिजे. म्हणजे त्यांचं जे बाहेर खाण्याची जी ओढ आहे ना ती जरा मला कमी करता येईल. सोबत स्वयंपाकही माझा आटपत आला आणि त्यानंतर मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. आता बाप्पा घरी आलेले आहेत ना, त्यामुळे खरंच घरातलं वातावरण ना इतकं प्रसन्न असतं, असा उत्साह असतो, असा कंटाळा येत नाही कोण्या गोष्टीचा. आणि क्लिनिंगचा तर तुम्हाला माहीत आहे मला कधीच कंटाळा येत नाही, कारण ना माझं असं आहे, माझं घर मला नेहमी क्लीन पाहिजे. इतर म्हणजे मला कोणी चांगलं म्हणू देत किंवा नको म्हणू देत, पण माझ्या घराला ना, घरात कोणी आलं की त्यांना असं फ्रेश फील झालं पाहिजे आणि घर माझं क्लीन दिसलं पाहिजे. आणि त्यांनी माझ्या घराची स्तुती केली की त्यातच म म्हणजे मी भरून पावत असते. त्यामुळे घर नेहमी क्लीन करते. आणि आता बघा तुमचंही असंच होत असेल नाही का, म्हणजे येता जाताना मी गणपती बाप्पांजवळ थांबते, त्यांचं थोडंसं निरीक्षण करते, दर्शन घेते आणि पुन्हा, आणि असं दिवसातून कितीतरी दा होत आहे माझ्यासोबत. खूप छान वाटतं असं छान येता जाता गणपती बाप्पांना पाहायला. वेगळीच अशी एनर्जी येत असते माहीत आहे का. आणि आहे आपल्यासोबत कोणीतरी आहे याची खात्री पण पटत असते. आणि तशी यावेळेस ना मी एकटी असते घरामध्ये, कारण आरोहीचे पप्पा ड्युटीवर गेलेले असतात, मुलं शाळेत गेलेली असतात आणि आरोहीचे आजी पण खाली फिरायला वगैरे जातात.
गणपती बाप्पा आले म्हणजे घरात घरातच मंदिर होऊन जातं जणू काही, इतकं प्रसन्न वाटतं.
तर हा वेळ माझा एकांताचा असतो आणि ना यावेळेस मी गाणे ऐकते किंवा असं माझं काहीतरी डोक्यात विचार चालू असतात, पण बाप्पासोबत असल्यामुळे ना आता असं एकटेपणा ना खरंच जाणवतच नाही आहे. आणि बघा मी आज सकाळीच आरोही गेली ना, त्यानंतर आल्याबरोबर बेडशीट चेंज केले होते आणि बेडशीट आणि हे दोन जे ब्लँकेट्स आहेत हे तेव्हाच धुवायला टाकले होते. आणि आल्यानंतर पिहूचा नाश्ता वगैरे होईस्तोवर माझे बेडशीट आणि ज्या ब्लँकेट्स आहेत त्या धुवून झालेल्याही होत्या.
तीन चार तास वाळायला टाकल्या आणि बघा आता मस्त सुकलेल्या आहेत, त्याच्याच घड्या करून ठेवत आहे. आणि हे जे ब्लँकेट्स आहेत ना हे सिग्नेचरचे आहेत आणि जवळपास सहा वर्ष झालेत मी याला वापरत आहे, पण याचा ना कलर गेला ना याचा सॉफ्टनेस कमी झाला. जसे घेतले होते ना तसेच अजूनही आहेत. डेली मी मशीन वॉशच करते. डेली म्हणजे आठवड्यातून एकदा तरी वॉश करणं हे होतातच, कारण हिवाळा असू देत, पावसाळा असू देत का उन्हाळा असू देत, हेच ब्लँकेट आम्ही यूज करत असतो आणि मशीनमध्येच वॉश करते. पण तरी या ब्लँकेटची ना क्वालिटी खूप म्हणजे खूपच छान आहेत, मला तरी फार आवडलेत. माझ्याकडे असे आमच्या पाच जणांचे पाच ब्लँकेट्स आहेत आणि हे मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केले होते, खूप मस्त निघालेत. सर्वांना आमच्याकडे भयंकर आवडतात हे ब्लँकेट्स. फक्त जेव्हा भयंकर जो हिवाळा असतो ना डिसेंबर जानेवारीचा, तेव्हाच आमचे ते दुसरे जाडवाले ब्लँकेट्स निघतात, नाहीतर वर्षभर आम्ही हेच ब्लँकेट यूज करतो आणि खरंच खूप छान आहेत ते. आणि त्यानंतर आता बेडशीटच्या वगैरे घड्या के घातल्यात आणि ही माझी एक बॅग आहे, त्यामध्ये बेडशीट नवीन जुन्या सर्व सॉरी जुन्या नाही, ज्या नवीन असतात किंवा ज्या डेली यूजच्या बेडशीट असतात त्या मी यामध्ये स्टोअर केलेल्या आहेत. आधी मी बेडशीट घड्या करून अशाच कपाटामध्ये ठेवत होती आणि नेहमी त्यांच्या घड्या मोडत राहायच्या आणि जे कॉटनच्या आहेत ना त्यावर वळ्याही पडायच्या. पण जेव्हापासनं या बॅगमध्ये स्टोअर करते ना तेव्हापासनं बेडशीटच्या घड्याही मोडत नाहीत आणि त्याला वळ्याही पडत नाहीत, अगदी मस्त राहतात यामध्ये माझे बेडशीट. असे माझ्याकडे सा पाच सहा बॅग आहेत, ते साड्यांसाठी घेतले होते ॲक्च्युली, पण साड्या कमी आहेत त्यामुळे मग बेडशीटसाठी वगैरे पण मी यांचा यूज करत असते. आणि तुम्हाला आठवत असेल तर माझ्याकडे हे चार पाच जे कोलियसचे वेगवेगळ्या कलरचे प्लांट्स आहेत ते मी चार पाच दिवसापूर्वी मधातनं कट करून त्याच्या कटिंग केल्या होत्या आणि त्याच पॉटमध्ये लावल्या होत्या ॲक्च्युली, कारण मला ते बुशी बनवायचं होतं आणि तेव्हापासनं ते गॅलरीमध्येच ठेवून होतं, कारण जेव्हा आपण कटिंग लावतो ना तेव्हा त्याला म्हणजे जास्त ऊन नको असतो, डायरेक्ट ऊन पडलं की त्या कटिंग्स जगत नाहीत, त्यामुळे मग गॅलरीमध्ये डायरेक्ट ऊन येत नाहीत म्हणून तिथेच ठेवलं होतं. आणि त्या कटिंग्सना आता मस्त जगलेत, ग्रो झालेत, त्यामुळे आता पुन्हा त्यांना त्यांच्या जागेवर मी इथे आणून ठेवलं, कारण ही माझ्या बेडरूमची विंडो आहे आणि बेडवरून जेव्हा असं बाहेर पाहतो ना असे खूप सारे कलर दिसले ना की मला मस्त वाटतं, कारण मी ना एक कलरफुल पर्सन आहे. मला खूप छान छान कलर म्हणजे खूप जास्त आवडतात, असा एकही कलर नसेल की जो मला आवडत नसेल. त्यामुळे मी या माझ्या म्हणजे बेडरूमच्या गॅलरीमध्ये सर्व कलरफुल प्लांट्स ठेवलेले आहेत, खूप छान दिसतात आणि प्रत्येक वेळेस माझं मन यांना पाहून प्रसन्न होत असतं. आणि सोबतच यामुळे माझा बेडरूमचा जो लुक आहे तोही खूप सुंदर दिसतो, इन्हान्स होतो. सो चला आता ना पाच जवळपास साडेपाच वाजलेले आहेत आणि आता मला गणपती बाप्पांसाठी बनवायचे आहेत मोदक. सो इथे मी शेंगदाणे भाजून घेत आहे.
शेंगदाणे भाजून झाले की थोडंसं गार होऊ दिले, त्याचे टरफलं असे काढून घेतलेत आणि त्यानंतर ते मिक्सरमधनं छान फिरवून घेतलेत. शेंगदाण्याचे जसे आपण लाडू करतो ना, अगदी त्याच प्रकारे मी आज शेंगदाण्याचे आणि गुळाचे मोदक बनवायला घेत आहे. छान बनतात आणि चवीलाही छान असतात, शिवाय पौष्टिकही असतात. काल छान आरोहीने ओरिओचे मोदक बनवले होते, तर आज म्हटलं चला आपण गणपती बाप्पांना छान काहीतरी मोदक बनवावेत म्हणून इथे मी आता शेंगदाण्याचे मोदक बनवत आहे. शेंगदाणे मी मिक्सरमधनं छान बारीक वाटून घेतलेत, पण गूळ कसा हा खूप सॉफ्ट आहे, त्यामुळे मला म्हणजे त्याला जास्त क्रश वगैरे करायची काहीच गरज पडली नाही. चाकूनी असा छान काढून घेतला आणि हातानेच तो असा मळून घेतला शेंगदाण्यांसोबत. आणि बघा अगदी कमी वेळेत माझे किती मस्त असे मोदक बनून तयार प झालेत. आणि बघा मी नेहमीच बोलत असते का जे आपल्या आवडीचं काम असते ना, आपण ते कधीही करू शकतो आणि ते केल्याने आपण कधीच दमत नाही, थकवा येत नाही, कंटाळा येत नाही, चिडचिड होत नाही. आणि क्लिनिंग हे माझं खरंच खूप आवडीचं काम आहे. त्यामुळे आता माझे मोदक वगैरे बनवून झाले, त्यानंतर आरतीही झाली आणि स्वयंपाकाला बराच वेळ होता, तर म्हटलं चला हे एक काम आटपून घ्यावं. असंच म्हणजे तसं जर गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी घर रेडी होतंच, क्लिनिंग झालेलीच होती, पण काय होतं ना, धूळ हा घरात दररोजच येत असतो आणि जे ब्लॅक कलरच्या वस्तू आहे ना त्यावर तो लगेच उठून दिसतो. त्यामुळे मग ह्या ब्लॅक फ्रेम्स आहेत आणि असंच म्हणजे बेडरूममध्ये जाता जाता थोडासा धूळ दिसलाच मला त्यावर, तर म्हटलं नाही आत्ताच हे क्लीन करावं, नाहीतर मग विसरून जाऊ किंवा ते मला ते म्हणजे कसं तरीच होतं धूळ दिसलं की जोपर्यंत ते क्लीन होत नाही ना तोपर्यंत माझं मन काही मला डोकं काही मला शांत बसू देत नाही. त्यामुळे तेव्हाच कपडा हातात घेतला आणि पटकन सर्वच्या सर्व फोटो फ्रेम जे आहेत ना त्या क्लीन करून घेतल्या. आणि हा माझा बब्बू आहे, पिहूचे फोटो आहेत, आरूचे फोटो आहेत. ही आमची मेमरी वॉल आहे. इथे पिहू आरूच्या छान छान छोटेपणीच्या मेमरी मी इथे म्हणजे हँग केलेले आहेत. इथे बघा पिहू अगदी छोटासा होता, आरूच्या मिठीमध्ये आहे. आणि हे फोटो प्रत्येक वेळेस पाहताना खूप छान वाटते. आणि बघा हा आला माझा छोटा हेल्पर. आणि न मला इतर कोणी हेल्प करू की न करू, हा माझा हेल्पर माझ्या मदतीसाठी कायम म्हणजे कायम रेडी असतो. मी जे काम करेल ना त्यात त्याला त्याचा थोडासा तरी खारीचा वाटा तरी उचलायचाच असतो. द तो घरी असताना मी क्लिनिंग करत असली ना तर असं होणारच नाही की पिहू मला हेल्प करत नाही. त्याला कंटाळा आलेला असतो की तो काहीही खेळत जरी असला ना तरी लगेच मला मदतीला येतो. पण माझं ते काम करून झालं होतं तर बोलला मी बेडरूम क्लीन करणार, पण करणारच. तर त्याने वॉल शेल्फ क्लीन केली आणि त्यानंतर बघा हे एक छोटीशी आमची फॅमिली आहे ती पण क्लीन करत आहे. आणि आपण ही सर्व कामं ना म्हणजे करतो खरं ॲक्च्युली थकवा तर प्रत्येकालाच येतो, कारण शरीर आहे शेवटी, ते थकणारच. पण जेव्हा ते क्लीन झाल्यानंतरचा जो रिझल्ट असतो, जे समाधान आपल्याला मिळतं ना, त्यातनं आपला थकवा म्हणजे कुठल्या कुठे पळून जात असतो. खूप मस्त. आणि ते पाहून आपल्याला आणखी उत्साह येतो आणि पुढलं काम करण्याची आपली आणखी इच्छा होत असते. सो चला तर आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.